अंगावर वीज पडून मयत झालेल्या उदय माळी यांच्या घरी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली सांत्वनपर भेट. माळी कुटुंबियांना चार लाख रुपये शासकीय मदत मिळवून देण्याचं दिले आश्वासन. मिरज तालुक्यातील आरग व परिसरात सोसाट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती. यावेळी अंगावर वीज पडल्यानं उदय विठ्ठल माळी वय वर्ष तेहतीस राहणार आरग तालुका मिरज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी माजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आरग इथं जाऊन माळी कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचं सांत्वन करून त्यांची विचारपूस केली. झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितले व माळी कुटुंबियांना मानसिक धीर दिला. तसेच या कुटुंबियांच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी मदत करू असं आमदार खाडे यांनी सांगितले. घरातील कमावत्या तरुणाचा मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांसाठी राज्य शासनाकडून चार लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचं आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिले. यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी, प्रतीक पवार यांच्यासह आरग येथील माजी उपसरपंच सुभाष माळी, किरण पाटील, नारायण माळी, माजी उपसरपंच उत्तम पाटील, संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.